बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील अलगवाडी येथील बिरप्पा मठाजवळील बिरेश्वर शुगर साखर कारखान्याला शेतकऱ्यांनी घेराव घातला. शामनूर शिवशंकरप्पा यांच्या मालकीच्या या साखर कारखान्याने ऊस पुरवलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले नाहीत म्हणून संतप्त शेतकऱ्यांनी मोठे आंदोलन छेडले. 1 जानेवारी 2025 पासून शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस पुरवला होता, मात्र अद्यापही बिलाचा भरणा झाला नसल्याने शेतकरी आक्रमक झाले. त्यांनी हारुगेरी रायबाग मुख्य रस्ता अडवून जोरदार आंदोलन केले. बिल मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा ठाम निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांचे आंदोलन वाढताच कारखान्याचे डेप्युटी मॅनेजर सुकुमार गुरलापूर आणि जनरल मॅनेजर रामराव यांनी घटनास्थळी येऊन मध्यस्थी केली. ते म्हणाले की जानेवारी महिन्याचे बिल याच महिन्यात जमा केले जाईल, तसेच फेब्रुवारी महिन्याचे उर्वरित बिल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अदा केले जाईल. त्यांनी शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले.
ಒಳಗ ಇಡೀ ಎಲ್ಲ 20 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಐತೆ, ಅದು ಎಷ್ಟೈತೆ ಅದನ್ನೆಲ್ಲ ಕೂಡ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ತಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಹೌದಿಲ್ರಿ? ಕ್ಲಿಯರ್ ಇಲ್ಲ? ಹಾ, ಇವ್ರ ಹೇಳ್ಯಾರು. ಇದಾಯ್ತು. ಈಗ ನಮ್ಮದ ಫೆಬ್ರವರಿದ ಬಾಕಿ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ಬೇಕಾಗೈತಿ. ಫೆಬ್ರವರಿ ಬಾಕಿ ಇಂಥ ತಾರೀಖ್ ಒಳಗಾಗಿ ನಾವು ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ತೋದು ಅದನ್ನೊಂದು ಭರವಸೆ ಕೊಡ್ಬೇಕಾಗಿತ್ತು. ಮತ್ತ ನೋಡ್ರಿ, ಕೇಳ್ರಿ, ಈಗ 15% ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಹಾಕಿ ಕೊಡ್ಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಕಾನೂನು ಐತಿ. ಆ ಕಾನೂನಿಗೆ ತಾವು ಗೌರವ ಕೊಡೋರು ಇದ್ರಂದ್ರ ಕಾರ್ಖಾನೆ ಮಾಲೀಕರ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಾ ಟೋಟಲ್ ಆಗಿ ಆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಹಾಕಿ ಕೊಡ್ಲೇಬೇಕು. ಈಗ ಕೂಡ ನಾವು ಕಮಿಷನರ್ಗ ಕೂಡ ಮಾತಾಡೈತಿ, ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಕೂಡ ಮಾತಾಡೈತಿ. ತಾವು ಕೂಡ ತಮ್ಮ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಜೋಡಿ ಮಾತಾಡ್ರಿ. ನಾ ಇವತ್ತು ಯಾಕಂದ್ರೆ ನೀವು ನಿಮ್ ಚೇರ್ಮನ್ ಕೇಳ್ಬೇಕಾಕೈತಿ, ಹಿಂಗ್ ರೈತರು ವಿರೋಧ ಐತಿ ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿಗ್ಯಾರ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ, ಕೊಡ್ಲೇಬೇಕು.
ಅಣ್ಣ ಫೋನ್ ತೆಗಿ. ಅಣ್ಣ ಫೋನ್ ತೆಗೀರಿ.
ಅದ್ರೊಳಗೆ ಎರಡನೇ ಮುಂದೆ ನಿಮಗ ಕಾರ್ಖಾನೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗ್ಬೇಕಾರ ಸಹಕಾರ ಕೊಡ್ಬೇಕಂದ್ರ ಬಡ್ಡಿ ಹಾಕಿ ಕೊಟ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರ ನಮಗೂ ಒಂದ್ ಗೌರವ ಇರ್ತೈತಿ. ಬಾದ್ ಬಿಡು ಪಾಪ ಒಂದ್ ತಿಂಗಳ ತೆಪ್ಪಿರು ಅದ್ರ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಹಾಕಿ ಕೊಟ್ರಪ್ಪ, ಆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ನಾವ್ ಬ್ಯಾಂಕ್ ತುಂಬಿದ್ವು ಅಂತ ಹೇಳಕ್ ಬರ್ತೈತಿ ಸಾಹೇಬ್ರ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಇನ್ನೊಂದ್ ಏನೈತಿ, ಈಗ ಫೆಬ್ರವರಿ ಎಂದ್ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಹೇಳಿ ಸರ್.
यावेळी कर्नाटक राज्य रयत संघ अध्यक्ष चुन्नप्पा पुजारी, बाबूराव पाटील, काशप्पा जामगी, मल्लप्पा अंगडी आणि मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. उदय होसमनी, KMM Marathi, Chikkodi.